जे आपल्याला करणं शक्य आहे ते आपण नक्कीच करू. पण गावात सुद्धा थोडंसं जरा एकोप्याने आम्हाला सांगितलं, साहेब गावात हरकत नाही, तुम्ही असल्यावर आम्ही कामं करू, तुम्ही आमचं ऐका, आम्ही तुमचं ऐकू, असं थोडं म्हणा ना काहीतरी, काहीतरी म्हणतच नाही तुम्ही. मी ते म्हणत नाही, तुम्ही तेच जा तेच जा म्हणत. आम्हाला वाटतं मग गावात येतं काही कोणी म्हणतच नाही, काय करायचं. आम्हालाही वाटतं ना की बाबा राजकीय थोडीशी मंडळी आहे गावामध्ये, अरे आम्ही विरोधकांना घेऊन बसतो, तयारी आमची, कुठं काय भांडण आहे आमचं, कुठं व्यक्तिगत धुऱ्याचं भांडण आहे आपलं, काही धुऱ्याचं भांडण नाही. पण तुमचं भांडण माझ्या वडिलाशी असेल, ते तुमचं भांडण माझ्याशी असायचं कारण नाही, तर माझ्याशी असेल तर माझ्या पोरीशी असायचं कारण नाही, बरोबर आहे का? मग भांडणं आपली परंपरागत वीस वीस वर्ष चालत राहावी असं काही नाही. आणि मी तुमच्या पक्षात आलो, आता आलो की नाही? जे पक्ष मला विरोध करायचा त्या पक्षात मी आलो. आता बिल बिल लावून घेतोय का? तुमचे प्रश्न मांडला मी कुठं काय नाही म्हणतो, उपलब्ध आहेच ना. आमचं म्हणणं किमान आता घालू नका, आमचं म्हणणं एवढं, बाकी आमचं काय मागणं आहे तुमच्याकडे? काय भांडण आहे, काय धुऱ्याचं भांडण आहे, कुठं काय आहे? काहीच नाही. सांगितलं तिकडे आम्ही कुठे हजर आहोतच ना. पण गावात येऊ नका साहेब, बोलूच नका, आता कसं व्हायचं? आमचं म्हणणं कुठेतरी आम्ही काही करतो जाणीव याची राहिली तर बाकी काय मागणी आमची, काहीच मागणी नाही. त्यामुळे माझी विनंती शेलगावकरांना आहे, कुठेतरी आपल्याला एकजुटीने विकासात्मक कामं करण्यासंदर्भात ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा करण्याकरता अशोक चव्हाण सदैव तुमच्या बरोबर आहे, जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. काही मतभेद नाही, काही मतभेद नाही. पण माझ्या उणीवा एवढ्या लांब कसं यादी कोण, हेच अशोक चव्हाणमुळे, हे अशोक चव्हाणमुळे, ते अशोक चव्हाणमुळे, हे अशोक चव्हाणमुळे, माझं नाव घेतल्याशिवाय काही म्हणणं करमतच नाही. माझं म्हणणं मी उद्या नाहीच राहिलो राजकीय क्षेत्रात, उद्या कोणाला बोलणार तुम्ही, बोलणार कोणावर? माझं म्हणणं मलाही जिवंत ठेवा, मी जिवंत राहिलो तुम्ही पण जिवंत राहा. मी संपलो तुम्ही कसं राहाल? मी संपलो तर तुम्हाला बोलायला काय राहणार नाही. म्हणून मला संपवू नका, मी राहिलो हे तुम्हाला म्हणत नाही. जी मंडळी टीका करत राहते ना, रोज चोवीस घंटे चालू, twenty four hour by seven, एखाद्या बार टीव्ही बंद पडत, चोवीस तास चालू आहे, चोवीस तास. एवढं तर वाईट केलं नाही ना बाबा कोणाचं, केलंय का? काही केलं नाही. तुम्हीच मला वाढवलं, इथपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, या गोष्टीला इथपर्यंत यायला चाळीस वर्ष गेली, चाळीस वर्षापेक्षा जास्त ताकदीने उभं राहिलो आणि शेलगावने मला साथ दिलेली आहे, की मी कधी नाकारणार नाही, मला मुद्दाम सांगितलं.